नर्मदा भरतसिंग वळवी बोलते. मी राहणार गुंतागुंगीची आहे, पण सदर मी राह राहत्या घरी इथं सोरापाडा अक्कलकुव्याला राहते. तर मला आमशापूर आमशा फुलजी पाडवी हे आमदार पदावरती असताना हे आमदार साहेब मला केस धरून व माझ्या हातापायाला, माझ्या छातीवरती असे बुक्क्या बुक्क्याने, लाताने असं मला मारहाण केली आणि मला असा माझा विनयभंग केला आहे त्याने. ते एकीकडे म्हणतात मी लाडकी बाईचा मी लाडकी बाईचा अध्यक्ष आहे हां, आणि लाडकी बहिणीच्या अध्यक्ष असताना बहिणीवरती हा अत्याचार करणं हा कुठला न्याय करून आणलेला आहे यांनी? याला अशी ऑथॉरिटी दिली आहे साहेबांनी की माझ्यावरती म्हणजे स्त्रियांवरती बहीण सांगतो एकीकडे आणि एकीकडे बहिणीवरती अत्याचार करतो हा. मग माझ्या छातीला हात लावला त्यांनी, माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावला त्यांनी. हा कुठला न्याय आहे त्याचा? हा कुठला असा अध्यक्षपद घेतला आहे त्यांनी? म्हणून मला एकच सांगायचं, एकच विनवणी आहे, माझ्या लाडकी बहिणींना सांगते मी, असला अध्यक्ष असला आमदार आम्हाला नकोच आहे. मला याला आमदारकी पद देताना तुम्ही जर ह्या बहिणीचा विचार करत असेल तर एकदा विचार करूनच याला आमदारकी पद द्या. आणि मग माझ्या विषयाचा विषय हा सांगायचा एकच आहे की त्याला व्यवस्थित बहिणींना कसं ठेवायचं. हां, बहिणींना जो तू हे देतोय, पंधराशे रुपये देतोय, त्याच्यामधूनच तू तिच्या छडपट करतोय, हा कुठल्या न्याय आहे? याला समजावून घाला. माझ्या या विषयावरती माझ्या मला काहीतरी न्याय द्या. नमस्कार, मी नर्मदा भरतसिंग वळवी बोलते आहे. माझा भाऊ अविनाश भरतसिंग वळवी काल सकाळी आमच्यावरती बेदम मारहाण झाली. या व्हिडिओद्वारे मला हे सांगायचं आहे की आम्हाला दोघांना, दोघा भाऊ बहिणींना बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तींचे मला या व्हिडिओद्वारे नाव सांगते. मी भावाला बेदम मारहाण केलं. मी त्यांना या सांगत होती की माझ्या भावाला का मारताय, कशाला मारताय, तर मला आमदार आमश्या पाडवीने माझे केस धरून मला खाली पाडलं, मला बेदम मारहाण केली, माझ्या छातीवरती, माझ्या अवैध अंगावरती मला बेदम मारहाण केली आहे. म्हणून मला एकच विनवणी आहे, जो सांगतो की मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष असताना लाडकी बहिणींचा बहिणींचा म्हणजे बहिणींचा सांगून बहिणीवरतीच अत्याचार करतो आहे. हां, म्हणतो मी लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. तर मला एक सांगा बहिणींनो, हा कस हा कसला न्याय आहे? जो म्हणतो मी अ लाडकी बहिणीला हे देईल, मी ते देईल, आणि त्याच लाडीगाड करतो, हां, तिला केस धरून मारतो. माझ्या अवैध अंगावरती किती मारहाण केला. या व्हिडिओद्वारे सांगायचं आहे माझ्या बहिणींनो की मला या गोष्टीचा न्याय मिळवून द्यावा व मला या गोलू चंदेल गोलू चंदेल ह्यांनी मला शिवी केली, की तुम्ही साले आदिवासी काय करून घेणार, तुझी मायचा भोसडा, डोंगरातले राहणारे तुम्ही काय करून घेणार, असं मला शिवी देत होता. माझ्या जातीविरोध मला शिवी देणारा हा गोळू चंदेल, त्यांचा पी ए, आमदार आमश्या पाडवी यांचा पी ए यांनी मला शिवीगाळ केला आहे. मला या व्हिडिओद्वारे एकच सांगायचं आहे, मला मंत्री साहेबांना हा व्हिडिओ द्यायचा आहे की मला न्याय मिळवून द्यावा. हा हा असला अवैधभंग करणारा हा असा माणूस मला याच्यानी मला न्याय मिळवून द्यावा, मला शिवीगाळ करण्याचा न्याय मिळवून द्यावा. मला सा मला एकच विनवणी आहे की या व्हिडिओद्वारे मला न्यायच मिळेल, मंत्री साहेब माझा न्याय मिळवून देतील, एवढं मी बोलून संपवते.